बोराळे या गावात मागासवर्गीय वस्तीमध्ये राहत असलेल्या एका कुटुंबाच्या बंद घराला अचानक आग लागली आणि पाहता पाहता घरातील संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. ही आग गुरुवार दिनांक 25 april रोजी sakali 10:30 वाजेच्या सुमारास लागली असून नागरिकांच्या मदतीने आग विझवण्यात आली. मात्र तोवर घरातील सर्व साहित्य जळून खाक झालं होतं. तेव्हा महसूल विभागाकडून या ठिकाणी गुरुवार दिनांक 25 april रोजी दुपारी 1:30 वाजता पंचनामा करण्यात आला आहे. या आगीत सदर कुटुंबाचे तब्बल 1 लाखाचे नुकसान झाले आहे. बोराळे या गावात मागासवर्गीय वस्तीत शरद दिनकर वानखेडे हे राहतात. ते दवाखान्यात गेले होते आणि घराला कुलूप लावले होते. दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे त्यांच्या या बंद घराला अचानक आग लागली आणि पाहता पाहता घरातील मोठ्या प्रमाणावर संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य, कपडे हे जळून खाक झाले. आग लागल्याचा प्रकार नागरिकांच्या निदर्शनास येताच नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोवर संपूर्ण साहित्य जळून खाक झाले होते. तेव्हा या ठिकाणी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या आदेशान्वये तलाठी मधुराजे पाटील यांनी जाऊन पंचनामा केला आहे. या कुटुंबाचे सुमारे 1 लाखाचे नुकसान झाले असून सदर कुटुंबाला शासनाकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी होत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
तो म्हटला हे राहतो ना, ते निघाला.